आपण बघतोय आरबीआयचे गव्हर्नर Shaktikanta Das यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी रेपो रेटमध्ये कपात केलेली आहे. शून्य पूर्णांक चार टक्क्यांनी ही कपात झाली आहे. खूप महत्त्वाचा निर्णय आहे हा. सध्या अर्थव्यवस्था आपली काही प्रमाणात ढासळली आहे. पुढचे सहा महिने महागाई कायम राहण्याची शक्यता आहे आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये काही आर्थिक निर्णय घेणं खूप महत्त्वाचं आहे. रेपो रेट चार पूर्णांक चार टक्क्यांवरून आता चार टक्क्यांवर करण्यात आला आहे. सर्वसामान्यांसाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता कर्जाचे हप्ते म्हणजे ई एम I न भरण्याची मुदत सुद्धा वाढवण्यात आलेली आहे. रेपो रेट संदर्भातली महत्त्वाची घोषणा आहे ज्याच्यामुळे ई एम आयवर नक्कीच परिणाम होणार आहे. रेपो रेट कपातीमुळे सामान्यांना दिलासा मिळणार आहे, कर्जावरचं व्याजदर सुद्धा कमी होणार आहे. अत्यंत महत्त्वाची ही घडामोड आहे. आता काही वेळापूर्वीच Shaktikanta Das यांनी ही पत्रकार परिषद घेतली आहे आणि त्यामध्ये महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. ऑगस्टपर्यंत कर्ज न भरण्याची मुभा आता मिळणार आहे. अनेकांचं आर्थिक गणित पूर्णपणे कोलमडलेलं आहे आणि त्या दृष्टीनं संपूर्ण देशभराचा विचार करता, देशातल्या आर्थिक परिस्थितीचा विचार करता ही मुदत तीन महिन्यांनी वाढवण्यात आलेली आहे. खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही. त्याचप्रमाणे आर्थिक परिस्थितीचा अंदाज आता दिलाय. कदाचित जी डी पी हा शून्य टक्क्यांवरून खाली सुद्धा जाऊ शकतो असा अंदाज सुद्धा त्यांनी वर्तवलेला आहे. आत्ताची परिस्थिती बघता पुढचे काही महिने महागाई कायम राहणार आहे. खाद्य उत्पादनातलं त्याबद्दल ते बोललेत आणि डाळींची वा डाळींच्या वाढत्या किमती, अन्नधान्याच्या वाढत्या किमती ही पुढचे काही महिने नक्कीच चिंतेची बाब राहणार आहे. पण महागाई कायम राहणार आहे, आपण त्याबद्दल जास्तीत जास्त काळजी घेण्याचा प्रयत्न करतोय असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर Shaktikanta Das यांनी काही वेळापूर्वी ही पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी या काही महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहेत, ज्यामध्ये रिव्हर्स रेपो रेट तीन पूर्णांक पस्तीस टक्के आता करण्यात आलेला आहे. तर जो रेपो रेट आहे तो सुद्धा चार टक्क्यांपर्यंत करण्यात आलेला आहे. अर्थातच याचा परिणाम लगेचच शेअर बाजारावर दिसून येणार आहे आणि त्याचे पडसाद सगळीकडे आता उमटताना दिसतील. पण आर्थिक परिस्थिती बघता सध्या जी डी पी हा आणखी खाली जाण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येते. कर्ज न भरण्याची मुभा सुद्धा आता वाढवण्यात आलेली आहे. आपल्या सोबत आहेत अर्थतज्ञ चंद्रशेखर नेने. सर, दोन महत्त्वाच्या गोष्टी, एक तर रेपो रेट कमी केलेला आहे आणि दुसरं ई एम आय ज्याबद्दल खूप चर्चा होती की मॉरेटोरियमची चा कालावधी वाढवला जाईल का, या दोन्ही गोष्टी झालेल्या आहेत.
हो हो लिमिट वाढवायची, बरोबर.
तुम्ही या घोषणांकडे कसं बघताय? कारण जी डी पी खाली जाईल, महागाई कायम राहील हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय.
बरोबर.
कोविडचं जे संकट आहे हे आधी कधी न आलेल्या स्केलचं संकट आहे आणि त्याला रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आपली जी सेंट्रल बँक आहे ती ज्या तऱ्हेने तोंड देते ते निश्चित स्वागतार्ह आहे. कारण आत्ताच खरी माणसांना मदतीची गरज आहे आणि ती मदत दोन प्रकारची असते.
हं.
एक तर सध्या भांडवल उपलब्ध नसतं, त्यामुळे भांडवल उपलब्धीकरता त्यांनी रेपो रेट कमी केला. रेपो रेट कमी केल्याचा अर्थ असा की बँकांनी रिझर्व्ह बँकेकडनं जे पैसे उचलतात ते काय रेटनी उचलतात तो कमी केला म्हणजे बँका सुद्धा कमी रेटनी कर्ज देऊ शकतील, म्हणजे मार्केटमध्ये कर्जाची उपलब्धता वाढते, भांडवलाची उपलब्धता वाढते.
हं.
त्याची आत्ता गरज आहे, कारण कोविडमधनं आपण बाहेर पडल्यावरती तातडीने आपल्याला भांडवल लागणार आहे आणि त्याकरता आपल्या आता आत्ताच तुम्ही बघितलं असेल तर तीस टक्के इंडस्ट्री सुरू करायचं सगळ्या सरकारांनी आता सुतोवाच केलेलं आहे, त्याकरता पैसे लागणार आहेत.
हं. हं.
ते पैसे उपलब्ध करण्याचं काम रेपो रेटनी केलेलं आहे.
हं.
दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली, आपण जे अनेक लोक ई एम आयवरती ई एम आय भरत असतो कर्ज घेऊन, त्या ई एम आय भरायकरता आपल्याकडे पैसे असतीलच असं नाही, कारण बऱ्याच ठिकाणी पगार सुद्धा कमी झालेले आहेत, पगार कोणाचे बंदच झालेले आहेत.
हं.
तर त्याकरता त्यांनी सुरुवातीला जाहीर केलं होतं की तीन महिन्याकरता ई एम आय भरायचा नाही. आपण जे सांगतो नेहमी न्यूजमध्ये की कर्जाचा था कर्ज भरणं थांबवलंय, तर कर्ज भरणं थांबवलेलं नसतं, कर्जाचा हप्ता भरणं थांबवलेलं असतं.
हं. हं. हं.
कर्ज असतं, हप्ता सुद्धा असतो, फक्त तो आत्ता भरायचा नसतो. ज्या वेळेला भरायचा असेल त्यावेळेला हे व्याज सुद्धा आपल्याला द्यायला लागणार आहे, हे लक्षात ठेवायचं नेहमी.
हो, हो.
असं समजू नका की आता ते भरायचंच नाही कधी.
हं, हं.
परंतु आत्ता आपल्याकडे पैसे नाही हे नक्की असल्यामुळे त्यांनी कर्जाचा ई एम आय भरण्याची लिमिट आता अजून तीन महिने ठरवली, म्हणजे आता ऑगस्टपर्यंत आपल्याला कर्जाचा हप्ता भरायची गरज नाही.
हं, हं. हं, हं.
याचा साधारण अंदाज असा आहे की साधारण ऑगस्टपर्यंत स्थिती पूर्णपणे नाही तरी जवळजवळ ऐंशी टक्के नॉर्मल व्हावी आणि ती झाल्यानंतर लोकांना हप्ता भरता येईल अशी योजना साधारण केलेली आहे. ही पण सामान्यांच्या दृष्टीने फार महत्त्वाची घोषणा आहे आणि हा दिलासादायक घोषणा आहे.
हं.
तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आता त्यांनी सांगितली की महागाई वाढण्याची शक्यता आहे आणि महागाई जर वाढली तर काय करायचं त्याच्या उपाययोजनांकरता रिझर्व्ह बँकेचं पूर्णपणे लक्ष आहे.
अगदी. हं.
त्यामुळे ते काळजी घेतील की येत्या दोन एक महिन्यामध्ये जरी महागाई थोडी वाढली तरी ते पुन्हा त्याला कंट्रोलमध्ये आणतील. चौथी गोष्ट, आपलं विदेशी चलनाचा जो साठा आहे तो अतिशय चांगला आहे.
हं, हं.
चारशे सत्याऐंशी बिलियन डॉलर्स म्हणजे प्रचंड प्रमाणावर विदेशी चलनाचा साठा आहे तो, आणि आपली रबीची खरेदी, रबी पिकाची खरेदी उत्तम झालेली आहे, तेलबियांची खरेदी उत्तम झालेली आहे, त्यामुळे अन्नधान्याचा तुटवडा अजिबात पडणार नाही. ही फार महत्त्वाची गोष्ट सामान्यांनी लक्षात ठेवावी.
हं, हं.
त्यामुळे साठेबाजी करू नका, कारण महागाई आपण साठेबाजी करायला गेलो की आपोआप वाढते.
हो.
त्यामुळे आपल्याला गरजेपुरतंच धान्य आणि तेल वगैरे विकत घ्या, कारण त्याच्यात खंड पडणार नाही. रेल्वे सुरू झालेल्या आहेत, त्यामुळे या गोष्टींचं वितरण सुद्धा देशात व्यवस्थित चालू आहे. तेव्हा इतकं घाबरण्यासारखं काही नाही आहे. थोडी महागाई वाढली तरी सुद्धा रिझर्व्ह बँक त्याच्यावरती लक्ष ठेवून आहे. आणि आपलं स्वतःचं जे घरातलं बजेट आहे ते सुधारण्याकरता त्यांनी ई एम आय थांबवून ठेवला आहे, त्यामुळे आपल्या बजेटला सुद्धा एक प्रकारची उभारी मिळते. देशाचं बजेट काय होईल ते होतच असतं, पण आपल्याला आपल्या बजेटची पण काळजी असते ना.
हं, हं.
तर ई एम आय नसला की तो पैसा आपण आपल्या खर्चांकरता वापरू शकू.
हं, हं.
खरं सांगायचं तर आपले खर्च सुद्धा बऱ्यापैकी कमी झालेले आहेत.
हं, हं.
सरकारचंही ती काळजी आहे की तेलाची तेलाचा उठावच कमी झालेला आहे, त्यामुळे तेलाची किंमत कमी असली तरी उठाव कमी झाला की सरकारला टॅक्स मिळत नाही.
हं. हं, हं.
परंतु एका अर्थाने चांगलं आहे, कारण आपले खर्च कमी झालेत, अनावश्यक खर्च तर मला वाटतं सगळ्यांनी काढूनच टाकलेले आहेत. तेव्हा आपण याला निश्चित उत्तम रीतीने तोंड देऊ.
अगदी.
जगाच्या तुलनेत भारताची स्थिती खूप चांगली आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि मान्सून चांगला येऊ घातलेला आहे, त्यामुळे येता येत्या वर्षासुद्धा अन्नधान्य आणि मुख्य म्हणजे पाणी त्याची टंचाई आपल्याला जाणवणार नाही.
अगदी, अगदी. हो, हो. हं.
तेव्हा आपण धीराने याला सगळ्याला तोंड देऊन या सगळ्या चांगल्याच Batmya आता सांगितलेल्या आहेत.
अगदी. हं, हं.
फक्त येणारं संकट असलं तर काळजी घ्यायला लागते, ती काळजी रिझर्व्ह बँकेने घेतलेली आहे रेपो रेट कमी करून. हा अप्रत्याशित कमी केलेला आहे रेपो रेट.
अगदी, अगदी. अ, अगदी खूप महत्त्वाची आणि सविस्तर विश्लेषण सर तुम्ही केलेलं आहे. धन्यवाद या सगळ्या विश्लेषणाबद्दल. आपल्या सोबत आहेत शेअर मार्केट तज्ञ आशुतोष वखरे. सर, सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे याचा आता मार्केटवर, या सगळ्या घोषणांचा मार्केटवर काय परिणाम होतोय, कशा प्रकारे मार्केट या सगळ्या घोषणांकडे बघतंय?
नमस्कार.
हं.